Ranvir Shorey हे नाव तुम्ही कधी ऐकलंय का? रणवीर हा एक अभिनेता असून सध्या तो त्याच्या O T T Bigg Boss तीन मधल्या एंट्रीमुळे चर्चेत आलाय. ek tha tiger, Angrezi medium किंवा खोसला का घोसला हे चित्रपट तुम्ही पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईल की रणवीर शौरी कोण आहे. सध्या हा हिरो बिग बॉसमध्ये झळकत असला तरी त्याच्या आयुष्यातला स्ट्रगल काही थांबलेला नाही. किंबहुना त्याच्यासारखे अनेक कलाकार आज समदुःखी असल्याचे त्याच्या एका वाक्यावरून जाणवतं. काम असतं तर आज बिग बॉसमध्ये नसतो असं म्हणतानाचा त्याचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आजवर अनेक सुपरहिट चित्रपटात काम केलेल्या रणवीर सारख्या कलाकारांना काम मिळणं आता का अवघड झालंय असा गंभीर प्रश्न आज उपस्थित झालाय. जाणून घेऊयात रणवीरने व्यक्त केलेली ही खंत आणि त्याच्या आजवरच्या प्रवासाविषयी. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. रणवीर शौरी हे नाव तसं बॉलिवूडसाठी नवीन नाही. रणवीरचे वडील सुद्धा चित्रपट निर्माते असल्यामुळे त्याला सुद्धा या क्षेत्राविषयी आवड निर्माण झाली. चित्रपटसृष्टीत पदार्पण करण्यापूर्वी रणवीरने विजेच्या भूमिकेत यशस्वी कारकीर्द नोंदवली. पुढे दोन हजार दोन मध्ये एक छोटीशी लव्ह स्टोरी या चित्रपटातून रणवीरने आपल्या करिअरला सुरुवात केली. तेव्हापासून आतापर्यंत त्याने अनेक चित्रपटात काम केलंय. त्यापैकी खोसला का घोसला या चित्रपटात त्याने साकारलेली विनोदी भूमिका ही बरीच गाजली होती. शिवाय Lakshya, honeymoon travels private limited, Bheja fry, Singh is king, Ek Tha Tiger, Angrezi medium यासारख्या अनेक छोट्या मोठ्या चित्रपटात त्याने काम केलेले आहे. तसं रणवीरचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा चर्चेत राहिलं. महेश भट यांची मुलगी आणि आलिया भटची बहीण अभिनेत्री पूजा भट आणि रणवीर यांचं नातं एकेकाळी हॉट टॉपिक बनला होता. शिवाय अभिनेत्री कोंकणा सेन शर्मा सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं, मग लग्न आणि त्यानंतर दहा वर्षांनी झालेला घटस्फोट या सगळ्यामुळे सुद्धा तो चर्चेचा विषय ठरत राहिला. पण चित्रपटांमध्ये यशस्वी करिअर करता आलेलं नाही. सध्या तर तो चित्रपटसृष्टीमध्ये फारसा सक्रिय सुद्धा नसतो, पण त्याच्या बिग बॉसमध्ये येण्यानं एका नवीन विषयाला मात्र आता तोंड फुटलंय. सोशल मीडियावर रणवीरचा बिग बॉसच्या घरातला एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसतोय, ज्यात तो आपल्या मनातली खंत बोलावून दाखवतो. एक अभिनेता असून अनेक हिट चित्रपटात काम केलेलं असूनही बिग बॉसचे काही स्पर्धक रणवीरला ओळखत नाहीत. त्यापैकीच एक म्हणजे social media influencer Shivani Kumari. Viral झालेल्या या व्हिडिओमध्ये शिवानी रणवीरला त्याच्याविषयी विचारते. रणवीर म्हणतो, मी एक अभिनेता आहे. या दरम्यान शिवानी त्याला विचारते की आता तुमचं काम कसं सुरू आहे, ज्यावर रणवीर म्हणतो की आज माझ्याकडे काम असतं तर मी इथे नसतो. यानंतर रणवीर शिवानीच्या कामाचं कौतुक करताना म्हणतो की तुम्हा इन्फ्लुएन्सरचं चांगलं आहे, स्वतःच बनवा आणि स्वतःच कमवा. या संवादाचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अनेकांनी यावर निरनिराळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर अभिनेता कमाल खान म्हणजेच के आर के यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत इन्फ्लुएन्सर्स छोट्या कलाकारांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असल्याचं म्हटलंय.
हल्ली आपण पाहतोच की सोशल मीडियाचा वापर करून आज लाखो लोकांनी मनोरंजन विश्वात आपलं स्वतःचं असं स्थान निर्माण केलंय, व्यवसाय सुरू केले आहेत. पण अशा इन्फ्लुएन्सर्समुळे छोट्या कलाकारांना मात्र याचा फटका बसतो असं सांगितलं जातं आणि याचंच उदाहरण रणवीर शौरी सुद्धा आहे असं आता बोललं जातंय. तुम्हालाही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्समुळे रणवीरसारख्या अभिनेत्यांचं नुकसान झालंय असं वाटतं का? कमेंटमध्ये तुमचं मत मांडा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा.